नमस्कार, छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. आज आपण श्रीकृष्णनगर वार्डामध्ये या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्यासोबत आज माजी नगरसेविका शिंदेताई आपल्यासोबत आहे. त्यांचे काय प्रश्न आहे, काय आता नागरिकांची चर्चा आपण करूया. ताई नमस्कार.
नमस्कार, मी पद्मा बाबूराव शिंदे, माजी नगरसेविका शिंदे गटाची. महाराष्ट्राचा आराध्य दैवत माता तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे व्यवस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तसे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, तसेच आमचे मध्येचे आमदार कार्यसम्राट जयस्वाल साहेब, आणि जे मी प्रश्न सांगणार आहे आता तुम्हाला, ते प्रश्न इतके जिव्हाळ्याचे जनतेच्या की 4 दिवस, आज जवळजवळ 8 दिवस झाले ड्रेनेज पाडलं आहे 8 लोकात, पूर्ण चेंबर लाईन पाडून ठेवली. कारण गरिबाला हे करायचं आणि श्रीमंताच्या इकडं काही होत नाही. त्यांचं पहिल्यांदी लाईन तिकडं मार्केटमधून होती, ती कॅन्सल केली, परत अलीकडून होती ती पण कॅन्सल केली, पण नंतर त्यांनी इथून लाईन काढली. हे योग्य आहे का मला सांगा? ही किती पत योग्य आहे?
नाही, आम्ही कसं काय सांगणार योग्य आहे का नाही?
नाही नाही, तुम्ही सांगायचं, तुम्ही पण सांगायला पाहिजे ना. कारण आम्ही आज जवळजवळ सर्वे केला तर 12 ड्रेनेज लाईन करायच्यात, लोकांच्या अक्षरशः घरात पाणी जातं, पण त्याकडे काही लक्ष देत नाहीत. आणि ही जी लाईन घेतली आहे ना, खालून पाण्याची लाईन आहे, पाण्याच्या लाईन येऊन ड्रेनेज लाईन चालती का?
नाही, आपली प्रमुख मागण्या काय?
आमची कारण एवढीच मागणी आहे, आम्ही ही जी लाईन आहे मार्केटमधली ही आमच्या इकडं टाकून देणार नाहीत, म्हणजे नाही देणार. त्यांनी सरळ न्यावं, सरळ म्हणजे पेट्रोल पंपाकडं खाली सरळ नाल्यात टाकावं, आमच्या इकडून टाकू नाही. कारण आमच्या इकडं सगळे कंपनी कर्मचारी आहेत, फक्त 900 रुपये पेन्शन आहे त्यांना. आणि तुम्ही जर गरिबाच्या डोक्यात दगडं घालीत असले ते कितपत योग्य आहे सांगा मला.
दगड कोणी घातले आतापर्यंत?
हे महापालिका घालती ना.
आपण पाहिले का?
अहो, सगळ्यात जादा वसुली आमच्या सिडको हडकोतून आहे. पाण्याची वसुली, टॅक्सची वसुली, सगळ्यात जादा वसुली आहे. त्यांना म्हणावं जा तुम्ही दुसरीकडे, तुम्हाला येऊन देतात का अधिकाऱ्यांना? येऊनच देत नाहीत. मी स्वतः आविष्कारमधून निवडून आले होते, 150 नळ कनेक्शन तोडले होते तिसऱ्या कॉलनीचे 150. तरी आमची जी ही लाईन टाकली आहे ती पाण्याची लाईन खाली आहे आणि त्याच्यावरून ड्रेनेजची लाईन आहे. मी 6 महिने त्या ड्रेनेजच्या पाण्यासाठी झडले, तर आता कुठं त्यांना चांगलं पाणी येतं आहे? कारण त्यांनी ते काय आणलं होतं रे,
हां, जेट मशीन
ती हे आणला होता, रोबोट आणला होता. रोबोटनी तपासणी केल्यावर त्या लाईनचा शोध लागला आणि शोध लागल्याच्या नंतर आता कुठं त्या लोकांना चांगलं पाणी येतं. मग
आपण बघू शकता लोकांचे म्हणजे या ठिकाणी आता महिलांचे सुद्धा किती आक्रोश म्हणजे पाण्यासाठी आणि ड्रेनेज लाईनसाठी किती आक्रोश आहे. तसेच आपल्यासोबत आता आपले दीपक पवार मनसेचे नेते आपल्यासोबत आहे. सर नमस्कार.
मला एक प्रमुख मुद्दा असा मांडायचा आहे की मागच्या 2 वर्षापासून इथली ड्रेनेज लाईन बंद आहे, जवळपास बंद असल्यासारखीच आहे. जे नागरिकांच्या घरातलं जे ड्रेनेजचं पाणी वाहतं ते अक्षरशः कुठं घुशीनं खाल्ले, पाईप खाल्ल्यामुळं जमिनीत वाहतं, कुठं रस्त्यावर वाहतं. याच्यामुळं मच्छरांचा इथं प्रादुर्भाव झालेला आहे. आणि महानगरपालिकेला वारंवार तक्रार केली तर 8 दिवसाला बाबा एखादा कर्मचारी पाठवता साफसफाईला, तो कर्मचारी नागरिकांकडून पैसे वसूल करतो, त्याला एक म्हणजे एक वेगळं सोर्स ऑफ इन्कम तयार झालेलं आहे याच्यामुळं. तर त्याच्यामुळे इथली लाईन हे लोक होऊ देत नाहीत महानगरपालिकेचे. आणि आपण जर लाईन नवीन टाका म्हणलं तर हे लोक सांगतात आमच्याकडं फंड नाही. हीच महानगरपालिका आज ठेकेदाराला हाताशी घेऊन 800 मीटरची लाईन फक्त त्यांच्या 4 कर्मचाऱ्यांसाठी, वॉर्ड ऑफिस इथं नवीन ओपन होतं आहे, वॉर्ड ऑफिसमधल्या 4 कर्मचाऱ्यांसाठी 800 मीटरची लाईन इकडून पूर्ण रस्ता फोडून आणली आणि नागरिकांच्या रेसिडेन्शियल लाईनला जोडल्या जाते. आता हे एकीकडं हीच महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात आमच्याकडं फंड नसल्यामुळं आम्ही तुमची लाईन करत नाही, मग दुसरीकडं ह्या गोष्टीसाठी पैसे कुठून येतात? म्हणजे वॉर्ड ऑफिसला हे करायचं, यांच्या स्वतःच्या चैनीसाठी यांनी ठेकेदाराच्या कडून पैसे काढण्यासाठी यांनी नवीन लाईन इथं प्रस्तावित केली. आणि विशेष म्हणजे जलप्राधिकरणाची यांनी कुठलीही NOC घेतलेली नाही आहे. जलप्राधिकरणाच्या पाईपलाईनवर यांनी पिण्याची पाईपलाईन जी की पूर्ण
याच्यामध्ये दोष कोणाचा, महानगरपालिकेचा का कर्मचाऱ्यांचा?
निश्चितच त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे दोष असल्याशिवाय ठेकेदार त्यांना मस्तवाल होत नाहीत. आज महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत. शिंदे मावशीसारखे खमके नगरसेवक पहिले पूर्वी बोलायचे तर त्यावेळेस यांच्यावर एक वचक होता. आज अनेक वर्षापासून महानगरपालिकेत नगरसेवक नसल्यामुळं ह्या लोकांना तारतम्य राहिलेलं नाही. अक्षरशः हुकुमशाही पद्धतीची भाषा करतात. कोणी काही कामाला यांनी यांच्या बेकायदेशीर गोष्टीला अडवायला गेलं 353ची धमकी देतात. आता जलप्राधिकरणाची लाईन पूर्ण समोर जी टाकी बनलेली, नवीन जलकुंभ बनलेला आहे, याची पूर्ण सिडको हडकोला सप्लाय आणि सिडको हडकोला जाणाऱ्या पाईपलाईनच्या वरती अक्षरशः ठेकेदारानं ड्रेनेजचं चेंबर बनवलेले आणि एक चेंबर नाही तर इथून तिथून पूर्ण लाईनवर त्यांनी हे काम घेतलं. आणि ज्यावेळेस याबाबत आपण विचारणा करायला गेलो यांना तर त्यावेळेस हे लोक सांगतात की आमचं काम नियमात आहे. मग नियमात आहे तर आमच्या लोकांनी फक्त यांना एकच प्रश्न विचारला की बाबा तुम्ही जलप्राधिकरणाची NOC घेतली का? जलप्राधिकरणाची NOC नाही, सिडकोच्या रस्त्याचं काम यांनी जागोजागी फोडून ठेवलं आहे. VIP road म्हणतो आपण, राजकारणी आले, नेते मंडळी आले, मुख्यमंत्री वगैरे, तर ह्या रोडची साफसफाई केली जाते. अदरवाईज इथं नागरिक इथं खड्ड्यात पडून मारतात. इथं
नाही, आपण निवेदन वगैरे अर्ज वगैरे काय दाखल केलेले?
हो, नक्की आम्ही निवेदन याचं दिलेलं आहे, वॉर्ड ऑफिसला दिलेलं आहे, फारुख साहेबांकडे दिलेलं आहे, देशमुख साहेबांकडेही दिलेलं आहे आणि वॉर्ड ऑफिसलाही दिलेलं आहे. वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली. शिंदे मावशी आम्ही सगळं आमचं एक टीम पूर्ण महानगरपालिकेत वॉर्ड ऑफिसमध्ये आम्ही पाहणी केली तर आम्हाला असं लक्षात आलं की बाजूला सुलभ शौचालय बनलेलं आहे. सुलभ शौचालयाच्या ठेकेदाराच्या सोयीसाठी महानगरपालिकेनं वॉर्ड ऑफिसला वॉर्ड ऑफिसच्या नावाखाली ही लाईनचं काम चालू केलेलं आहे आणि याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ सुलभ शौचालयवाले आणि समोरचे व्यावसायिक जे नवीन गाळे बनलेले आहेत त्यांना कायदेशीर पद्धतीनं तर हे देऊ शकत नाहीत, ही लाईन करू शकत नाहीत, कारण त्यांना दाखवावं लागेल ना, यांना ड्रेनेज लाईन वगैरे सुविधा यांच्या अटी शर्तीमध्ये दिलेलीच नाही. ती दाखवण्यासाठी यांनी वॉर्ड ऑफिसची रचना जी केलेली त्यांच्या कामात काम ही लाईन टाकली गेली. जागोजागी त्यांच्या सुविधेसाठी चंबर बांधले. अक्षरशः पिण्याच्या पाईपलाईनमध्ये दूषित पाणी येणार आहे हे माहिती असताना महानगरपालिकेचे इंजिनियर म्हणतात, कोणती डिग्री घेऊन इंजिनियर झाले ते, पिण्याच्या पाईपलाईनवर जर ड्रेनेज बनत असतील आणि सिडको हडकोला पूर्ण दूषित पाणी पुरवठा जर उद्या झाला तर याला सर्वस्वी जबाबदार महानगरपालिकेचे इंजिनियर, महानगरपालिकेचे ठेकेदार असतील, असा स्पष्ट आरोप माझा.
छत्रपती संभाजीनगरमधून KK news network. धन्यवाद.